हा नमस्कार भावा बहिणींनो, तर आलो बघा आता आलतो बघा दवाखान्यात भावा बहिणींनो. कोण रिपोर्ट रिपोर्ट होतं रिपोर्ट भावा बहिणींनो. ते काय झालं भावा बहीण, आम्ही त्या चक्कर आलतो ना थायरॉइड भाऊ बहीण चक्कर आलतो, त्याचा रिपोर्ट आहे तर त्याचा रिपोर्ट आहे भावा बहिणींनो. बाबूंना आता त्यांना बी दवाखान्यात दाखवायचं होतं दाजीला बी. दाजीन मी चालतो भावा बहिणींनो. बाबू नाकाचा रिपोर्ट आलाय, माझा बी रिपोर्ट आलाय. पण काय झालं भावा बहिणींनो, ते डॉक्टर काय म्हणलं म्हणजे यांना काय नाही, म्हणजे बाबा मग ते म्हणजे मला काय नाही म्हणलं भावा बहिणींनो. थायरॉइड नाही आला, थायरॉइड ना तुम्हाला फक्त तुम्ही काय फक्त काय म्हणला ते तुमचं वजन म्हणला सेल्फमध्ये करा, सेल्फमध्ये म्हणजे जॉगिंग करा म्हणलं ते डॉक्टर म्हणलं जॉगिंग करा, जॉगिंग तुमच्या तब्येत म्हणला, तुम्हाला तब्येत आहे म्हणलं फक्त. बाबा बहिणींना आपण ते बी केलं का नाही, हे हात दुखतो खाली सुजलं ते इथं नका. हे डॉक्टरला म्हणलं असं का झालं या, हे सुजलं आहे म्हणलं लय. तर त्यांनी दिलं त्या गोळ्या लिहून, त्याच्या त्यांच्या भेटतात दवाखान्यात भेटतात त्या भावा बहिणींनो. चला म्हणलं भावा बहिणींनो, रिपोर्ट तर घेऊन यावं. आणि ते काय होतं ना भावा बहिणी होते ते म्हणलं डॉक्टरला म्हणलं ते दाखवावं, म्हणलं दाखवावं हे ते असं का ते का असं का झालं ते सुजलंय ते भावा बहिणींनो. डॉक्टर म्हणलं का झालं का, म्हणलं बसताना म्हणलं दपले पडला होता हातावर, म्हणलं ते कसं रोखली म्हणलं हाताला दब सुचले म्हणलं ते. ते काय म्हणून डॉक्टर काय म्हणलं बाबा भावा बहिणींनो, ते म्हणलं की तुम्हाला म्हणलं की ते दाबून काढावं लागेल ती. बाबा बहिणींनो नुसतं धक्का सकट लावू लागू द्या ना बघा, हे लय दुखतंय म्हणलं, लय दुखतंय का सांगाय तुम्हाला. मग बसलोय बाहेर कोण भावा बहिणींनो, गोळ्या घेतल्यात आम्ही ह्याच्यावल्या दुखतंय त्याच्यावल्या. बाबा आता आता यायचं त्यांची वाट बघत बसलोय बाहेर, त्यांचं होतंय म्हणून बसलोय भावा बहिणींनो.
बाबांना राजू भाऊला हप्ता सोडायचा होता बरं का, त्याच्या अकाउंट हप्ता मला सोडायचा होता हप्ता आज. मग काय भाऊ बनून ते त्याने त्याने नंबर टाकला, डोकला मला टाकला नंबर. सकाळपासून याला मी फोन लावतो भावा बहिणींनो, त्याचा फोन काय लागा नाही भावा बहिणींनो. आता म्हणलं भावा बहीण हप्ता सोडावा म्हणलं गाडीचा. आता उद्या 1 तारीख आहे, याच्या उद्या 2 तारीख आहे भावा बहिणींनो. मग त्या तारखेला हप्ता जर कट होतो ना 8 वाजता भावा बहिणींनो. त्याला फोन लावतो पण त्याचा फोनच लागा ना बघा, ते उचला फोन त्याचा. आता किती बाबा बाबा रुसवा असतो किती, आता झालं गेलं की हा आता राहिलं कोणता वा त्याला म्हणावं. हा आता तेवढं आपलं चौक भाऊ बहीण आहे. आता हे भाऊ बहीण एकामेकाकडे बघून राहायचं भाऊ बहिणींनो, एकामेकाकडे बघून राहायचं, असंच खेळून राहायचं भाऊ बहिणींनो. तसं तसं काय ह्याचं नाही बाबा. बघा बघल तेव्हा हे म्हणजे ह्याचं वेगळं काय डोकं त्याचं चालतं भाऊ बहिणींनो, काय माहिती. त्याचं डोकं आहे का ना, त्याचं डोकं तर डोकं वेगळं, त्याचं डोकं चालतं वेगळंच. आणि भांडणं मोकात करतंय भांडणंच भाऊ बहिणींनो. तर सकाळी ह्याला फोन लावला, त्याला फोन केला होता. काय होतं भाऊ बहिणींनो, फोन लगेच कट होतो या फोन. मग आता म्हणलं दुपारपर्यंत बघू म्हणलं त्याला फोन लावून. तर भाऊ आता भाऊ बहिणींनो आता काय ह्याचा काय वैर ह्याचा काय मी काय वैरी बेरी का भाऊ बहिणींनो, हा असं करतोय भाऊ हे भाऊ बहिणींनो. आता ह्याला कळा ना बाबा माझ्या समजा जिम्मेदारी आहे. आता मी समजात मोठा आहे, घरात मोठा आहे मी, भावाला धरून राहावं भाऊ बहिणींनो, भावाला बहिणींना धरून राहायला पाहिजे. आता फोन सकट लागा ना भाऊ बहिणींनो, ब्लॉकवर टाकतोय ब्लॉकवरच. अवघड आहे गड्याचं, लय अवघड आहे भावा बहिणींनो. बाबांनो रात्री गेलेलो आम्ही, रात्री गेलतो, काल गेलतो आजीकडे भेटायला भाऊ बहिणींनो. तिच्या वयच्या उलट्या जुलाब त्याला व्हायचं ना, त्यामुळं तिच्याकडे गेलतो बाबा. बघा मी भावा बहिणींनो काल तिच्याकडे गेलतो आम्ही काल. तर आम्हाला यायला वाजल्या 9 वाजल्या 9. पण दाजाला गोळ्या घेतल्या तर
तिकडे तिकडे.
चला भाऊ, आता जातो. अजून काही डॉक्टरकडे जायचं दाखवायला इथल्या. कोण भाऊ बहिणीनं रिपोर्ट आणला या. ते मागाशी काय झालं भाऊ बहिणींनो, लय मागं होती, लय होती बघा गडबड गडबड. त्यामुळं काय झालं भाऊ बहिणींनो, हे युक्त तायचा पाय म्हणजे सोचायचा, म्हणजे त्याचं पाय जड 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 बघा यायचा भावा बहिणींनो. एवढं तायचा पाय. आम्ही आलो आणि आम्ही दोघं डबल अजून माघारी गेलो तिकडं दवाखान्यात, ते डॉक्टर विचारायला काय झालं, म्हणजे काय झालंय म्हणून. भावा डॉक्टर म्हणलं हेच म्हणलं होतं की पाय सुचतो या तुमचा. मग बाबा मग एवढ्या आता काही याला फोन केला तर पण फोन काय लवकर ना बरं का लागला. पण आम्ही डबल तिथं गेलतो बघा, डबल दवाखान्यात. बघून भाऊ रिपोर्ट. भाऊ म्हणून 14 पाऊन तर रक्त दाखवलंय मला. मी पण भाऊ बहिणींनो, ते झाल्यावर काय झालं मग, डॉक्टर म्हणलं ह्याला ते येतो या अशक्त पणा येतोय म्हणलं जांग असं म्हणजे बाबा काय होतं भावा बहिणींनो, कोणाच्या त्याच्यात लय म्हणजे गेलं का नाही बाबांना अंग असं कापतं बघा, ततार कापतं अंग भावा बहिणींनो. ह्याला जाऊ द्या भावा बहिणींनो, काही सुचलंय जास्त, एकोणीसशे जास्त सुचतं या. आणि काही हात सूज काय अजून कुठं वसारलं नाही हाताची सूज. त्यांनी गोळा दिला तर बरं का बाबा भाऊ बहिणींनो. हे कोणी जेवायच्या आधी भाऊ बहिणी गोळी खायला लावली या, जेवणाच्या आधी गोळी खायची. बघा हे सकाळ संध्याकाळ बघा गोळी संध्याकाळी येतली. आणि बघा सकाळच्या गोळ्या भावा बहिणींनो, सकाळच्या गोळ्या आहेत सकाळच्या. डॉक्टर म्हणलंय आणि अजून म्हणलंय डॉक्टर काय म्हणलंय आणि बघा का काय होतंय का काय. ते काय म्हणलं बाबा भाऊ बहिणींनो, तुमच्या अंगात उष्णता, तुम्हाला उष्णता आहे का म्हणलं. त्यांना बघता सांगितलं बाबा बहिणींनो, ते म्हणलं की ह्यांना म्हणलं लय उष्णता आहे त्याच्यामुळे हे असं होतंय. रांजणवाडी त्यांना आली म्हणलं उष्णतामुळं. आता बघू भाऊ बहिणींनो, डॉक्टर म्हणलं की आपलं ते ते नसतो का लिंबू सरबत, ते म्हणलं पैसे उष्णताला. आता गोळा आता बघू बाबा बहिणींनो, आणि फरक पडला तर पडला, पडला तर पडला आता.
चॉकलेट गोळ्या आहेत भाऊ बहिणींनो, चॉकलेटी. म्हणजे आत कसल्या पांढऱ्या असल्या, नंतर वरनं कागद चॉकलेट आहे. आत कसल्या गोळ्या आहेत काय माहिती भाऊ बहिणींनो. आणि कसल्या गोळ्या आहेत त्या, पांढऱ्या आहेत त्या पांढऱ्या. भाऊ बहिणींनो, आता वरचीला आला हप्ता गाडीचा. आता हप्ता बघू भरायचा. असा दिवस जातो बा भाऊ बहिणींनो, बसल्या बसल्या काहीतरी काम पाहिजे. बघू आता भाऊ बहिणींनो, तेवढे सूज वसरले का नाही हाताची डोळ्याची. बघू भाऊ बहिणींनो, जायचं कामाला. लय दुखतं बाई भाऊ बहिणींनो. डॉक्टर म्हणला तुम्हाला हे पिळून काढावं लागेल पिळून. पण अजून का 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 झालं बा भाऊ बहिणींनो, डॉक्टर म्हणले की अजून का आतलं नाही, आतलं नाही, ते नाही पिकलं नाही म्हणला, आतलं नाही पिकलं म्हणलं, आपण दाबून काढलं असतं ते पिळून. त्यांना म्हणलं लय म्हणलं दुखतंय आत नाव डॉक्टर. मग म्हणलं राहू दे ते गोळ्या म्हणलं खा. त्यानं म्हणलं आपोआप जिरलं म्हणलं ते. चला भाऊ बोलून आता.
ते पिना पिना टुकरूच नको त्याला.
नाही. नाही बरं झालं कलर टोकर ते. बघतो आता कसं होतंय ते अजून.